खचून न जाता येणाऱ्या काळात हिमतीनं काम करावं, हार न मानता सर्वसामान्य जनतेसाठी अविरतपणे काम करावं, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवा असं आवाहन करत काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं गाव पातळीपर्यंत काम करून पक्षाची बांधणी करावी असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सहप्रभारी BM Sandeep यांनी केलं. दरम्यान काँग्रेस पक्षात युवकांनी पुढे येऊन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लढा उभारावा. काँग्रेस पक्षानं देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय, यामुळे पक्षाला कोणीही संपवू शकत नाही. म्हणून काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनतेसाठी काम करत पक्षाच्या या रणसंग्रामात उतरावं असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी केलंय. धुळ्यात काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी बैठकीनंतर धुळे जिल्ह्यातील प्रत्येक तालुकानिहाय आणि मालेगाव शहर काँग्रेसचा आढावा देखील घेण्यात आला.
और इसीलिए मुझे ऐसा लगता है कि राहुल जी ने अभी निर्णय किया है कि महाराष्ट्र में जो विधानसभा के बाद में परिस्थिति आई है, इसको अगर बदलना होगा तो नए से अपने को यंग की टीम यहाँ पे उतारनी पड़ेगी. और इसीलिए सह प्रभारी करके संदीप जी को और महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जी को यहाँ पे राहुल जी ने भेज के पूरे महाराष्ट्र का कांग्रेस का नए से शुरुआत करने की शुरुआत यहाँ पे हुई है, इसका मैं बहुत स्वागत करता हूँ. और ज्या पद्धतीचं वातावरण सगळं आहे, या ठिकाणी सर्वांचे भाषणं मी ऐकत होतो. नगराज साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, रमेश अण्णा त्या ठिकाणी बोलले आणि एकंदर थोडीशी मरगळ आपल्या पक्षाला आलेली आहे की नेमकं आता पुढे काय होईल आणि नेमकं कशा परिस्थितीमधून, ज्या परिस्थितीतून हा पक्ष जातोय, त्यामुळे सर्व आपला अर्धाच्या वर पक्ष हा फुटून गेला, बाकीचे लोक आपण पराभूत झाल्यामुळे थोडीशी आपण अडचणीमध्ये आलेलो की नेमकं आता पुढे कसं होईल, काय होईल. पण तुम्हाला मी मित्रांनो एकच गोष्ट सांगतो की काँग्रेस पक्ष हा असा पक्ष आहे की ज्याने स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काम केलं आणि 150 वर्षाची परंपरा असलेला हा पक्ष आहे. तुम्हाला एकच सांगतो की राजकीय परिस्थितीमध्ये चढ उतार हे येत असतात, पण काँग्रेस पक्षाला संपवून टाकण्याची ताकद ही कोणामध्येही या देशामध्ये नाही. आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष हा पुन्हा एकदा जरूर भरारी घेणार आहे आणि फिनिक्स पक्षासारख्या पुन्हा राखेतून तो निर्माण होणार आहे, हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षामध्ये असू द्या. आणि आता जी परिस्थिती आली आहे, खरं तर ही परिस्थिती आपल्याला सर्वांना विचार करून पुन्हा एकदा नव्याने तरुण टीम मांडण्याची, नवीन लोक त्याच्यामध्ये उतरवण्याची आपल्याला ही संधी मिळालेली आहे. कारण की आपण जेव्हा सत्तेमध्ये असतो तेव्हा आपण सत्तेच्या प्रवाहामध्ये वाहत असतो, तेव्हा त्यामध्ये सत्तेच्या दृष्टीने अनेक लोक आपल्याला जुळलेले असतात, पण आपल्याला हे माहीत नसतं की ती लोक आपल्या पक्षाच्या विचारावरती प्रेम करून नाही तर सत्तेचे फायदे घेण्याकरता आलेली ती लोक आहेत. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आज आपल्याकडे कोणतीही सत्ता नाही, ना केंद्रात, ना राज्यात, ना जिल्हा परिषदेत, ना पंचायत समितीत, ना कुठेच नाही. आता जी लोक आपल्याबरोबर जुडलेली आहेत ही 100% काँग्रेसच्या विचारांची लोक आहेत असं मानलं जातं आहे. आणि त्यामुळे हा खऱ्या अर्थाने आपल्याला ही संधी आहे आणि ह्या संधीमधून सुरुवात करून आपल्याला पुन्हा एकदा नव्याने काँग्रेस पक्ष उभा करायचा आहे. या ठिकाणी रमेश अण्णा म्हणाले की फक्त धुळे तालुक्यामध्ये थोडंफार संघटन आहे, बाकी तालुक्यामध्ये संघटनेचा भाग नाही आहे. ही गोष्ट अण्णांनी बरोबर सांगितली, परंतु अण्णा आपल्याला आता पुन्हा एकदा सुरुवात करावी लागेल. आजही साक्रीचं आपण बघितलं तर प्रवीण दादा या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. प्रवीण दादांचा अतिशय निसटता पराभव त्या ठिकाणी विधानसभेमध्ये झाला. प्रवीण भाई बहुत कम वोटों से साक्री में वो जीतने ही वाले थे, ऐसा हम सबको लग रहा था, लेकिन आज भी वहाँ पे हमारी ताकत बहुत है. साक्री में आज भी कुछ भी हो जाए तो आने वाली पंचायत समिति, जिला परिषदों में हम लोग अच्छी सीट लेने वाले हैं. वही परिस्थिति सिंदखेड़ा में है. अगर सिंदखेड़ा में हम लोगों ने ठीक से अगर प्लानिंग किया, नियोजन किया, तो सिंदखेड़ा के हर गांव में कांग्रेस कमेटी के कार्यकर्ता ही बड़ी संख्या में है. सिर्फ उनको अपने को ताकत देने की, उनको प्रवाह में लाने की आवश्यकता है. वो हम लोग करेंगे. धुलिया शहर में काम करेंगे, शिरपूर में काम करेंगे आणि पुन्हा एकदा या संपूर्ण जिल्ह्याचा काँग्रेस पक्ष हा पुन्हा एकदा चांगली ताकदीने उभारी घेईल अशा प्रकारचं.
महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव तथा महाराष्ट्र काँग्रेसचे सहप्रभारी BM Sandeep यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर काँग्रेस कमिटी आणि मालेगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक 26 मार्चला 10 वाजेला धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.